CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
कवठेमहांकाळ टेंभू योजनेच्या सुधारित विस्तारित योजनेस मान्यता मिळाली. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रयत्नांना यश आलंय. भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील टेंभू योजनेच्या विस्तारित योजनेस मान्यता मिळाल्यानं कवठेमहांकाळ शहरात फटाक्यांची आताशबाजी करत साखर वाटप करून प्रभाकर बाबा पाटील आणि समर्थकांनी आनंद साजरा केला. यावेळी युवा नेते राहुल गावडे, नगरसेवक विश्वर वनखडे, नगरसेवक रणजित घाडगे, भाजपचे तालुका अध्यक्ष जनार्दन पाटील, जळगाव गावचे सरपंच शिवदास भोसले, खंडू हिवाळे, अक्षय पाटील, तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.
भागातल्या शेतकऱ्यांचं, तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपल्या इकडे मी प्रत्येक गावात जाऊन या ठिकाणी पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी मी या ठिकाणी बांधावर गेलो होतो. पंचनामे होत आहेत का नाहीत, पंचनामे योग्य पद्धतीने केले जात आहेत का, शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानाची भरपाई देण्यासाठी राज्य शासनाकडनं पाऊल उचलणं गरजेचं होतं आणि ते पाऊल निश्चितपणानं उचललं जाईल. आदरणीय खासदार संजय काका पाटील मंत्रालयात जाऊन या ठिकाणी मंत्र्यांना, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, सर्वांना भेटून या ठिकाणी मुख्यमंत्री असतील, सर्वांना भेटून या ठिकाणी त्या गोष्टी कानावर घालणार आहेत. त्याचबरोबर पंचनामे योग्य पद्धतीने होत आहेत का आणि शेतकऱ्यांना धीर आपण दिला पाहिजे. शेतकरी आज अडचणीत आहेत, अनेकांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर अश्रू अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात होते. त्यांना मी जाऊन आल्यानंतर थोडा का असेना धीर मिळावा यासाठी मी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आलो. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पंचनाम्यामध्ये त्रुटी होत्या, काही गड आपल्या धुक्यामुळं या ठिकाणी उजलेले होते, ते पंचनामे धरले गेलेले होते, काही ठिकाणी क्रॅकिंग झालेले गड होते, ते घेत नव्हते. त्यामुळं मी तहसीलदार मॅडम असतील आपल्या कवठेमहांकाळचे, तासगावचे तहसीलदार साहेब असतील, त्या दोघांच्याही सतत संपर्कात राहून या ठिकाणी पंचनामे लवकरात लवकर करून घ्या आणि तो प्रस्ताव या ठिकाणी तुम्ही कलेक्टर ऑफिसला पाठवा. आदरणीय काका या ठिकाणी कलेक्टर साहेबांशी, खासदार साहेबांचं आपलं बोलणं झालेलं आहे. लवकरात लवकर तोही प्रस्ताव वर मंत्रालयाकडे जाईल आणि मग त्यानंतरचा पाठपुरावा आदरणीय खासदार संजय काका घेतील. शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमीच काकांनी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीमागं राहण्याचं पाऊल उचललेलं आहे. शेतकरी नेता म्हणूनच काकांना या जिल्ह्यामध्ये खरं तर ओळखलं जातं आणि इथून पुढच्या काळात सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन आम्ही योग्य त्या अडचणी समजून घेऊन त्यांचं निरसन करण्याचं काम निश्चितपणानं करू. ही जी योजना आता विस्तारित टेंभू योजना आलेली आहे, याच्या माध्यमातून राहिलेला जो आपला भाग होता या ठिकाणी तासगाव कवठेमहांकाळ तालुका दुष्काळमुक्त होण्याकडं हे सगळ्यात मोठं आणि ऐतिहासिक पाऊल असेल, एवढं मी या योजनेबद्दल सांगेन. शेतकऱ्यांनी धीर खचू नये, शेतकऱ्यांनी या ठिकाणी कणखर पद्धतीने उभं राहावं, कारण तुम्ही जर काही स्वतःला करून घेतलं तर तुमचा परिवार या ठिकाणी अडचणीत येईल, त्यांना कोण वाली त्या ठिकाणी बघायला राहणार नाही. त्यामुळं तुम्ही कुठल्याही पद्धतीचं टोकाचं पाऊल उचलू नका. शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. निश्चितपणानं राज्य सरकार असू दे, खासदार संजय काका पाटील असू देत, हे आपल्या सोबत आहेत. आम्ही नुकसानग्रस्तांना भरपाई मिळवून देण्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहोत. गेले 4-5 वर्ष झालं आदरणीय खासदार संजय काका पाटील या आपल्या या दोन्ही तालुक्यांसोबत खानापूर, आटपाडी आणि जत तालुका या जिल्ह्यामधले गावं जी वंचित राहिली होती टेंभू योजनेमधनं, त्या गावांना समावेश करून विस्तारित टेंभू योजनेसाठी आदरणीय खासदार संजय काका पाटील गेले 3-4 वर्ष, 4-5 वर्ष झालं प्रयत्न करत होते, प्रयत्नशील होते. अनेक वेळा त्या गोष्टीचे सर्वेसाठी आदरणीय खासदार संजय काका पाटील हे स्वतः प्रत्येकाच्या शेतावर जाऊन या ठिकाणी छाती एवढं गवत उगवलेलं होतं त्या ठिकाणी जाऊन काकांनी वेळोवेळी सर्वे करून अधिकाऱ्यांना या ठिकाणी सर्वे करायसाठी बोलवलं होतं आणि ते सर्वे झाले होते. मात्र सरकारमध्ये मधल्या काळात सरकार बदलल्यामुळं या ठिकाणी सुधारित प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी थोडासा विलंब लागत होता. मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आमचे दुसरे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री, या सर्वांच्याकडे हा विषय नेहमीच काकांनी लावून धरलेला होता, राज्य सरकारकडे लावून धरलेला होता. आणि आज या काकांच्या मागणीला, शेतकऱ्यांच्या मागणीला या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारनं, त्याचबरोबर अजितदादा गटाच्या सरकारनं या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून कवठेमहांकाळ आणि तासगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी, कष्टकरी शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी राज्य शासनाचे मी मनापासून आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर ही योजना कशा पद्धतीने आपल्याला पूर्ण करता येईल या दृष्टिकोनातून आदरणीय खासदार संजय काका पाटील निश्चितपणानं पाठपुरावा करतील आणि लवकरात लवकर हे पाणी शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम लवकरात लवकर या काळात, येणाऱ्या काळात करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
एकत्रित पाहता कवठे.